नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to our video lecture series. Today we are going to learn 5.2 for the student of BA second year sem 4 English compulsory. आणि युनिट 5 मधलं कम्युनिकेशन स्किलच्या अंतर्गत हे आहे डिस्क्रायबिंग डेली रुटीन. यावर काही डायलॉग्स असतात, 4 मार्काचा एक प्रश्न तो आपल्याला पूर्ण करायचा असतो. प्रश्नामध्ये अपेक्षित असतं की आपण आपल्या दैन्य कार्याबद्दल लिहावं, ज्याला आपण डेली रुटीन म्हणतो, दिनक्रम आपण लिहायचा असतो. तर यामध्ये काही इम्पॉर्टंट पॉइंट्स आहे जे आपण लक्षात ठेवायचे आहे उत्तर लिहिताना. पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूज प्रेझेंट टेन्स. आपल्याला उत्तर प्रेझेंट टेन्समध्येच लिहायचे असतं, पास्ट टेन्स किंवा फ्युचर टेन्स शक्यतोवर लिहू नये या प्रश्नामध्ये. दुसरी गोष्ट आहे की जे उत्तर आपण लिहिणार ते थोडंसं बोल्ड लिहावं आणि अंडरलाईन करावेत आपण लिहिलेले वर्ड्स, कारण दोन तीनच वर्ड्स आपल्याला एका एका लाईनमध्ये लिहायचे असतात. तिसरी गोष्ट, डायलॉगच्या फॉर्ममध्ये लिहायचं असतं किंवा ऑलरेडी डायलॉग दिलेला असतो तो कंप्लीट करायचा असतो, असं या प्रश्नाचं स्वरूप असतं. तर अत्यंत सोपा हा प्रश्न असतो 4 मार्काचा, आणि म्हणून या प्रश्नाला सोडून न देता लिहिण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करावा. आणि ते समजण्यासाठी आपण यामध्ये 2-4 डायलॉग्स शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला डायलॉग आहे, दोघं जण आहेत, एक प्रदीप आहे आणि एक संजना आहे. Talks about their daily routine at home. घरचं त्यांचं काय रुटीन आहे ते एकमेकाशी बोलणार आहेत. कोण? प्रदीप आणि संजना. तर हा डायलॉग पाहू आपण. तर संजना बोलते आधी, ती म्हणते, Why you are late every day Pradeep? Pradeep, तू रोज लेट कसा काय होतोस? प्रदीप उत्तर देते, Every morning I wake up around 7. मी रोज सकाळी 7 वाजता उठतो. I brush my teeth, brush करतो. Have a bath, आंघोळ करतो. त्यावर संजना म्हणते, I do almost you do. मी पण असंच माझं रुटीन आहे. But I pack my bag at night. पण मी माझे बॅग वगैरे रात्रीच पॅक करून ठेवते. त्यावर प्रदीप म्हणतो, I should do it. हो, मला पण असंच करायला पाहिजे. त्यावर संजना म्हणते, I get up at 6. मी 6 वाजता उठते. After my bath I practice music. आंघोळ करते आणि म्युझिकची प्रॅक्टिस करते, हे माझं रुटीन आहे. प्रदीप त्यावर उत्तर देते, I should try to do as you. मी पण तुझं शेड्यूल फॉलो करायला पाहिजे. तर अशा प्रकारे प्रदीप आणि संजना आपापलं डेली रुटीन, मॉर्निंगचं रुटीन एकमेकाला या डायलॉगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतात. तर अशा स्वरूपाचा हा प्रश्न असतो की तुमचं काय रुटीन आहे ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं असतं.
तर आता आपण एक दुसरा डायलॉग पाहू. तो आहे, दोन टीचर्स आहेत वेगवेगळ्या कॉलेजच्या आणि त्या एकमेकीला आपापल्या कॉलेजचं रुटीन सांगण्याचा प्रयत्न करतात. तर एक मिसेस सोलंके मॅडम आहेत आणि दुसऱ्या मिस टाले मॅडम आहेत. सोलंके मॅडम बोलतात, "What is your routine in the college?" तुमच्या कॉलेजचं काय रुटीन आहे? टाले मॅडम सांगतात, "We start at 8 with an assembly." सकाळी 8 वाजता कॉलेज सुरू होते. सुरुवातीला असेंब्ली म्हणजे प्रार्थना होते. त्यावर मिसेस सोलंके म्हणतात, "That's very nice, that's very good." हे फार चांगलं आहे. त्यावर टाले मॅडम म्हणतात, "There are four teaching periods before lunch." आमच्या इथं लंचच्या आधी चार पिरियड असतात. सोलंके मॅडम म्हणतात, "Good, it's same in our college." असंच आमच्या कॉलेजमध्ये पण रुटीन आहे. टाले मॅडम म्हणतात, "And three teaching periods after lunch." लंचच्या नंतर आणखी आमच्या इथं तीन पिरियड असतात. सोलंके मॅडम यावर बोलतात, "It's very effective." हे फार चांगलं आहे. "I like your routine." मला तुमच्या कॉलेजचं रुटीन आवडलं, पटलं. अशा प्रकारचा हा एक डायलॉग आहे दोन मॅडमच्या बिटवीन कॉलेजच्या रुटीनबद्दल. रुटीन कुठलं आहे त्यानुसार लिहावं लागेल. कॉलेजचं रुटीन आहे तर कॉलेजचं लिहावं लागेल की किती पिरियड आहे, लंच ब्रेक कधी आहे, प्रेयर कधी आहे, अशा प्रकारे. घरचं असेल तर तसं लिहावं लागेल, ऑफिसचं असेल तर तशा प्रकारचे आपल्याला डायलॉग लिहावे लागतात. त्यानंतर आपण तिसरा एक डायलॉग पाहू. हा फार इंटरेस्टिंग डायलॉग आहे. रमेश आहे आणि त्याची मदर आहे. तर रमेश त्याच्या आईला रमेशच्या छोट्या मुलीबद्दल सांगते, त्या छोट्या मुलीचं रुटीन सांगते. आणि एक विशेष गोष्ट, या ठिकाणी तुम्हाला काही पॉईंट्स दिले आहेत, ते पॉईंट्स तुम्हाला त्या डायलॉगमध्ये लिहायचे आहेत. पॉईंट्स आहेत loves, sleep for an hour, plays by herself आणि गिव्ह हर अ बाथ. याचा अर्थ होतो स्लीप फॉर अन आवर म्हणजे एक तास झोपते, प्लेज बाय हरसेल्फ स्वतः खेळत राहते, गिव्ह हर अ बाथ आम्ही तिची आंघोळ करून देतो. हे पॉईंट्स तुम्हाला डायलॉगमध्ये फिल इन the ब्लँकच्या जागी लिहायचे आहे, योग्य असेल त्या ठिकाणी. डायलॉग आहे, रमेश त्याच्या आईला सांगतो, रमेशच्या छोट्या मुलीचे रुटीन सांगतो. तर हा डायलॉग आपण या ठिकाणी पाहू. पहा, मदर रमेशची बोलते, "How is your baby?" तुझी छोटी मुलगी कशी आहे? रमेश उत्तर देतो, "She is very nice." ती फार चांगली आहे. She fill in the blanks most of time. ती खूप वेळा रिकामी जागा करत राहते. काय करणार ती मुलगी? प्लेज बाय हर सेल्फ असं त्या रिकामी जागेमध्ये येणार. ते बहुधा खेळतच राहते. त्यावर मदर म्हणते, "Does she sleep during the day?"
दिवसा ती झोपते का? ऑब्विसली झोपण्याबद्दलचा शब्दच लिहावा लागेल. त्यावर उत्तर देते रमेश, "Oh yes, she does." हो, ती झोपते. She fill in the blanks after lunch. तिथं येणार she sleeps for an hour. ती एक तास झोपते आफ्टर लंच. त्यावर त्याची मदर म्हणते, "What does she like to eat?" तिला खायला काय आवडते? रमेश उत्तर देतो, "She like to eat." तिला खायला आवडते. म्हणजे इथं एखादा आपल्याला आयटम लिहावा लागेल खायचा. आपण या ठिकाणी लिहिणार आहोत फ्रुट्स अँड ड्रिंक्स मिल्क. म्हणजे she like to eat fruits and drinks milk. तिला फळं खायला आवडते, दूध प्यायला आवडते, असं उत्तर हा रमेश देतो. आता हे पॉईंट्स त्या वरच्या पॉईंट्समध्ये नाही दिलेलं आहे, फ्रुट्स अँड ड्रिंक मिल्क, ते आपण स्वतः टाकले. काही पॉईंट्स असे स्वतः टाकू शकतो आपण. त्यावर मदर बोलते, "When does she have a bath?" ती आंघोळ कधी करते? रमेश उत्तर देतो, वी, आम्ही, गिव्ह हर अ बाथ, आम्ही तिची आंघोळ घालतो, इन the afternoon, दुपारी. तर त्या रिकाम्या जागेमध्ये जो शब्द येतो तो येईल गिव्ह हर अ बाथ. त्यावर मदर बोलते, "God bless her." तुझ्या मुलीला आशीर्वाद. अशा प्रकारे हा एक इंटरेस्टिंग डायलॉग पूर्ण होतो. बहुधा अशा प्रकारचा डायलॉग असतो आणि फिल इन the ब्लँक्समध्ये आपल्याला प्रॉपर शब्द लिहायचे असतात. या ठिकाणी ते शब्द पण दिलेले आहे, आपल्याला योग्य शब्द लिहायचे आहेत. कुठे कुठं शब्द दिलेले नसतात, त्या ठिकाणी आपल्याला स्वतः लिहायचं असतं. तर हा एक तिसरा डायलॉग आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चौथा क्वेश्चन आहे, दोन मित्र आहे, एक अमर आहे आणि एक शंकर आहे. दोघं जण मित्र एकामेकाला खूप दिवसानं भेटतात आणि मग एकमेकाच्या बिझनेसबद्दल, नेमकं काय चालू आहे याबद्दल एकामेकाशी बोलतात, अर्थात स्वतःचं रुटीन सांगतात. तर हा डायलॉग पण आपण आता समजून घेण्याचा प्रयत्न करू. अमर सुरुवातीला बोलतो, "Hello Shankar, it's great meeting you." तुला भेटून फार बरं वाटलं, असं अमर म्हणतो. हॅलो. त्यानंतर शंकर म्हणणार, "हाय अमर." हे कॉमन गोष्ट आहे. एक मित्र हॅलो म्हणतो आणि दुसरा मग हाय म्हणतो आणि एकामेकाचे नावं लिहावे लागतात. शंकर उत्तर देतो, "Hi Amar, nice to see you." तुला भेटून फार आनंद झाला. What are you doing? तुझं सध्या काय चालू आहे? त्यावर अमर उत्तर देतो, "I am working as a clerk at a college." मी एका कॉलेजमध्ये क्लर्कचा जॉब करतो. And what about you? आणि तुझं काय चालू आहे? त्यावर शंकर उत्तर देतो, "I am running my family business." मी माझं फॅमिली बिझनेस सुरू केलेला आहे. I sell bicycles. माझं जे बिझनेस आहे ते सायकल विक्रीचं आहे. त्यावर अमर म्हणतो, "That's nice." हे फार चांगलं.
Good luck. आणि शंकर मग म्हणतो, "Thanks, all the best to you." अशा प्रकारे एकामेकाला ते शुभेच्छा देतात आणि या ठिकाणी हा डायलॉग संपतो. हा पण एक चांगला डायलॉग आहे. अशा प्रकारचा पण डायलॉग पेपरमध्ये असू शकतो. त्या ज्या फिल इन the blanks होत्या, त्याला आपण या ठिकाणी अंडरलाईन केलेला आहे. सुरुवात हॅलो हायनं होतं आणि मग दोघं मित्र एकमेकाला आपलं रुटीन सांगतात. तर हा एक डायलॉग आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे डिस्क्रायबिंग डेली रुटीन हा घटक नेमका कसा असतो, तुम्हाला काय लिहायचं आहे, लिहिताना कोणती काळजी घ्यायची आहे, याबद्दलचं हे आपण थोडंसं स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून हे समजण्यासाठी हे जर व्हिडिओ लेक्चर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, समजून घ्या. आणि या आधीचे सगळे व्हिडिओ लेक्चर आपले उपलब्ध आहेत आपल्या चॅनलवर. सोबतच इकॉनॉमिक्सचे पण सगळे व्हिडिओ लेक्चर उपलब्ध आहे, ते पण पहा. थोडासा वेळ आहे तुमच्या परीक्षेला, तोपर्यंत अभ्यास करा आणि अभ्यास एन्जॉय करा. तर thanks for watching. See you again next time. पुन्हा भेटू. वाचत राहा, अभ्यास करत राहा.